नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत खानदेश स्पेशल पोकळ्याची भाजी. तर पोकळ्याची भाजी बघा निवडून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण ही सर्व व्यवस्थित याच्या हे काढून घेतलेले आहे. तर आता ही भाजी आमच्याकडे चार प्रकारे आपले बनवली जाते. एक डाळ घालून बनवली जाते, एक पाणी बनवलं जातं आणि सुक्या सुक्या प्रकार याच्यामध्ये सुक्या भाजीमध्ये दोन प्रकार, एक कांदा घालून आणि एक अशी साधी लाल मिरची घालून बनवली जाते. तर आपण आज पाणी बघणार आहोत पोकळ्याचं. तर ही भाजी धुवून घेऊ आधी. तर इथे भाजी आपण छान दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर हिला बारीक कापून घेऊ आपण. तर ही भाजी कापून घेऊ आपण. अगदीच बारीक कापायची नाही आहे आपल्याला, थोडीशी असे हे बघा अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. तर भाजी कापून घेतलेली आहे आपण. इथेच आपण बाउल बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा आपल्याला तेल तर लागणारच आहे फोडणीला. त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहे, धनापूड, हळद, लसूण घेतलेला आहे फोडणीला, मीठ लागणार आहे आपल्याला. तर आता कढईमध्ये तेल घालू आपण. तेलही आपल्याला जास्त आवश्यकता नाही आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. नाही वाटण वगैरे कसलीच आवश्यकता नाही आहे आपल्याला, फक्त हे मिरच्या आणि ते लागणार आहे आपल्याला फक्त फोडणीला. तर इथे तेल तापलेलं आहे, जिरं मोहरी घालू आपण, लसूण घालू. लसूण थोडासा छान गुलाबी रंगावर परतून घेऊ आपण. आता मिरच्या घालू. मिरच्यासुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. तर आपल्याला भाकरीबरोबर खायचं असलं, पोळीबरोबर खायचं असलं तर मिरच्या थोड्या जास्त घाला. आणि तुम्हाला जर साधं प्यायचं असलं की जेवताना आपल्याला प्यायचं म्हणून मिरची अगदी कमी घाला, एक किंवा दोनच मिरच्या घालायच्या. आता ही भाजी घालू आपण. तर भाजीसुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. हळद घालू आपण, धनापूड घालू. भाजी छान तेलामध्येच परतून घ्यायची आहे, नंतरच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी घालू आणि इथे आपण एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता मीठ घालू आपण चवीनुसार. तर ती शिजेल. एक वेळा हलवून घेऊ, व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊ. तर बघा उकळी आलेली आहे आपल्या पोकळ्याच्या पाण्याला. आता गॅस लहान करू आपण. तर आता मंद आचेवर छान शिजवून घेऊ भाजी. तर इथे आपले पोकळ्याची भाजी छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करू आपण. तर अशा प्रकारे पौष्टिक असं आपलं पोकळ्याच्या भाजीचं पाणी खाण्यासाठी तयार झालेलं आहे.
तर अशा प्रकारे आपले पोकळ्याच्या भाजीचं पाणी तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.